छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गणपती बाप्पा पुष्पं समर्पयामि. सर्वांगे सुंदर सिंधुराचे कंठे
विधानसभा निवडणूक जवळ येते तसतसे राजकीय वातावरण तयार होत आहे. दहीहंडी पाठोपाठ गणपती उत्सव मंडपामध्ये राजकारण्यांची मदत जोमात होते अशी चर्चा नागरिकांकडून होते. भाजप, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये गणपती उत्सवाची स्पर्धा लागल्याचं चित्र जिल्हाभरात दिसून येत आहे. लहान मोठ्या गणपती मंडळांना भावी आमदारांनी हातभार लावल्याची चर्चा होते. यामध्ये वाटेल तेवढा खर्च देखील होताना दिसतोय. यामध्ये विशेष भावी उमेदवाराच्या नावासह टी शर्ट बनवून वाटप, महाप्रसाद, मिरवणुकीसाठी रथ, डीजे, ढोल पथक, विशेष कार्यक्रम करण्यासाठी राजकीय पक्षांचे नेते अग्रेसर आहेत. मानाचा गणपती बाप्पांच्या आरतीला हजेरी लावण्याची जणू स्पर्धाच रंगली आहे. गंगापूर खुलताबाद तालुका विधानसभा लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी कार्यकर्त्यांना टी शर्ट दिले असून टी शर्ट घालून आरतीला हजेरी लावत आहे. तालुक्यातील जवळपास सर्वच गणेश मंडळांना वीस, चाळीस, पन्नास असे टी शर्ट वाटप केलेत. या कार्यकर्त्यांकडे टी शर्ट आले, त्यांनी त्यांच्या जवळच्या मित्रांना वाटप केले. आम्हाला दुर्लक्ष केले, यामुळे आम्ही येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा धसका दाखवतो असे नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.